नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. तुम्हाला पहलगाम आठवतो? पहलगामचा हल्ला, श्रीनगर भागात पहलवानमध्ये पर्यटनासाठी आलेल्या भारतीय लोकांचा गोळ्या घालून दहशतवाद्यांनी हत्या केली. तब्बल सव्वीस भारतीय मारले गेले. म्हणजे बावीस एप्रिलची ही घटना आहे. सारा देशच नव्हे तर सारा खरं जग हादरलं होतं की हा मोठा सर्वात मोठा दहशतवादी हल्ला मानला गेला. तो भारतात झाला, श्रीनगरमध्ये झाला, काश्मीरमध्ये. त्यामुळे पूर्ण भारतावर प्रचंड दबाव आला होता. पण हे भारतीय लोकांना गोळ्या मारून हे दहशतवादी निसटले होते, पळाले होते. आपले इतके माणसं मारली जातात पण तुम्ही दहशतवाद्यांना पकडू शकत नाही. त्यामुळे विरोधी पक्षाने भाजपला टार्गेट करणं सुरू चालवलं होतं. म्हणजे बावीस एप्रिलची घटना आहे, तीन महिने झाले आरामात. तुम्ही सध्या दहशतवाद्यांना पकडू शकत नाही. त्यामुळे मोदी आणि त्यांच्या सरकारला सतत टीकेला समोर जावं लागत होतं. आता सरकारने हालचाल केली, सैन्याने हालचाल केली, ऑपरेशन सिंदूर ऑपरेशन सिंदूर राबवलं, दहशतवाद्यांचा शोध चालू झाला. पण तुम्हाला ते श्रीनगर आणि त्या भागातली काय परिस्थिती आहे चांगली कल्पना आहे. इथे सावज मिळणं अवघड आहे. जंगलात जंगल आहे, घनदाट झाडी आहे, कोण कुठं लपलंय काय काय कळायला नाही. अशामध्ये सैन्यापुढे हे मोठं आव्हान होतं, दहशतवाद्यांना शोधून त्यांना गोळ्या घालायचं. भारतीय सैन्याने ते फत्ते केलंय. हा श्रावण सोमवार, जय शंभू, शंकराचा दिवस, operation mahadeo सैन्याने आज पूर्ण केलंय. हरवान भाग आहे, म्हणजे श्रीनगरमध्ये हरवान भाग आहे, त्या हरवान भागातील मुलनार जंगलात हे हे दहशतवादी लपल्याची माहिती, गुप्त माहिती सैन्याला मिळाली. त्या हिशोबाने सैन्याने मग त्यांचा शोध सुरू केला.
सैन्य आपल्या मागे येत आहे हे पाहून दहशतवाद्यांनी प्रत्युत्तर म्हणून एक दहशत गोळीबार केला. त्यानंतर सैन्याला खात्री पटली, इथं आहेत, आपला शत्रू इथं लपला आहे. त्या हिशोबाने मग सैन्य भिडलं आणि शेवटी या सुरक्षा दलाला मोठं यश प्राप्त झालं. तीन तीन दहशतवादी सैन्याने आडवे केले आहेत आज. या तिघांमध्ये पहशल पहलगाम ज्याने हल्ला केला होता पहलगाममध्ये, या पहलगाम हल्ल्यातील हे सर तिघेही आहेत अशी माहिती आहे. पहलगाम हल्ल्यामध्ये लष्कर कमांडर मुसा हा सामील होता, त्यालाही आज गोळ्या घालण्यात आल्या. सैन्याने हा मोठा बदला घेतला आहे. ऑपरेशन सिंदूर वर जी टीका होत होती त्या टीकेला जोरदार प्रत्युत्तर दिलेलं आहे. म्हणजे लष्कराने तसं तर हल्ला झाला, पहलगामचा हल्ला झाल्यानंतर लगेच सैन्याने पाकिस्तानमधील नऊ लष्करी तळ दहशतवाद्यांची उद्ध्वस्त केली होती. पण हे दहशतवादी ज्यांनी पहलगाममध्ये मस्ती केली ते अजून हाती लागले नव्हते. आता पहलगाममधले जे दहशतवादी आहेत ते हेच आहेत असा सैन्याला सैन्याला संशय आहे, म्हणजे माहिती आहे, ते अजून कन्फर्म झालेलं नाही, सैन्याने अजून दुजोरा दिलेला नाही, परंतु ते हेच असावेत अशी प्राथमिक माहिती आहे. हा श्रावण सोमवार शंकराचा दिवस, सैन्याने मोठी कारवाई केली आहे आणि संसदेचं अधिवेशन सुरू आहे आणि ऑपरेशन सिंदूरवर चर्चा सुरू आहे तिकडे लोकसभेत. अशा वेळी सैन्याने ही कामगिरी करणं याला विशेष महत्व आहे. देर आहे लेकिन दुरुस्त आहे असंच म्हणावं लागेल. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.